श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर हे जग कमी लेखत असेल तर स्वतःला नक्कीच कमी मानू नकोस, कारण या जगाला खूप काही लोक असे आहेत जे तुम्हाला निरंतर खाली दाखवण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही काही चुका एकदा केल्या की ते तुम्हाला गृहीत धरू लागतात, पण तसे नसून तू तुझा विजय निश्चित मिळवणार आहेस. बाळा, मला माहीत आहे की सध्या तू काही अडचणीतून जात आहेस, पण पुढील अकरा मिनिटे तू हा संदेश ऐक, कारण यात तुझे भाग्य परिवर्तन करणारे आशीर्वाद या माध्यमातून मी तुला देत आहे. जे कोणी वारंवार तुझा अपमान करू इच्छितात आणि ते त्यांच्या कार्यात सफल न होता मी त्यांना असफल करणार आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण तू त्या गोष्टींची भीती मनामध्ये ठेवू नकोस. यासाठीच आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. मला माहीत आहे काही वेळ कठीण आहे, पण अगदी सर्वच काळ नाही. कधीकधी काही कठीण प्रसंगातून तुम्हाला बाहेर पडण्याचे मार्गही देव परमेश्वर दाखवत असतात, तेव्हा त्याकडे लक्ष पुरवा आणि तुम्हाला या संदेशांमधून काय संकेत दिले जातात ते लक्षपूर्वक ऐकून बघा. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे. कधीकधी तुम्ही ज्या गोष्टीची सुरुवात करू इच्छिता त्या गोष्टींसाठी विलंब न करणे आणि जे तुमच्या मनात आहे, ज्या काही इच्छा आहेत त्या देवाकडे प्रगट करणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्याहीपेक्षा त्यावर कार्य करणे अत्यंत शुभफळ देणारे आहे. बाळा, मला माहीत आहे की कधीकधी तुम्ही ज्या गोष्टींसाठी नवीन सुरुवात, नवीन आरंभ करू इच्छिता त्यात तुम्हाला कुठलेही अडचण येऊ नये म्हणून तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात आणि ती प्रार्थना देवाकडे स्वीकार केल्या जात आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधीही हार मानून चालणार नाही. हार मानू नका. कार्याचा प्रारंभ करायचा आहे तर श्री गणेशाचे स्मरण करून तुम्ही तुमच्या गुरुचे स्मरण करा आणि प्रत्येक कार्यात तुमचा विजय निश्चित होईल.
स्वामी म्हणतात, कधीकधी काही गोष्टी तुमच्या हाती नाहीत, त्या तुम्ही देवाकडे मागू इच्छिता, मग देवही तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद, चमत्कार तुमच्या मार्गात पाठवत असतात. काही संकेतही तुम्हाला जे काही शुभ आहेत ते प्राप्त होऊ लागतात. तेव्हा निश्चिंत राहा आणि त्या संदेशांवर, त्या संकेतांवर लक्ष पुरवा, कारण पुढील काळात तुम्हाला तुमचे ध्येय प्राप्त होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जे कोणी तुमच्या कार्याच्या आड येऊ पाहत आहेत त्यांना आता ती रडण्याची वेळ येणार आहे. मला माहीत आहे की जेव्हा तुम्ही माझ्याकडे प्रार्थना करता तेव्हा मी तुम्हाला ते सुख, ते आनंद देण्यासाठी आलो आहे. स्वामी म्हणतात, बाळा, शांतपणे पुढील अकरा मिनिटे तू जर हे ऐकत असशील तर तुझ्या जीवनातून ते खूप काही क्लेश, दुःख नाहीसे करणारे माझे आशीर्वाद तुझ्या जीवनात येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधीकधी पुढे धावत जात असताना भविष्याच्या खूप काही खोलात विचार करत असताना जेव्हा तुम्ही तुमच्या वर्तमानाला विसरता तेव्हा तुम्ही खूप काही सोडून पुढे जात आहात हे विसरू नका. तेव्हा आज या क्षणाला तुम्हाला काय प्राप्त होत आहे, काय मिळत आहे हे देखील तुमचे जीवन घडवणारे आहे. तेव्हा याकडेही लक्ष द्या. वर्तमानात काय तुम्हाला प्राप्त होत आहे त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला विसरू नका, कारण देव सतत तुमच्यावर लक्ष केंद्रित करत आहेत आणि तुमच्यासाठी जे योग्य आहे ते तुमच्या दिशेने येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधीकधी काही कामे ही एकटीच करावी लागतात. त्यासाठी तुम्हाला खंबीर होणे, स्वतःवर विश्वास ठेवणे, आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवणेही तितकेच आवश्यक आहे. प्रत्येक कार्यात कुणी तुम्हाला मदत करेलच किंवा तुम्हाला कुणाची मदत घ्यावी लागेलच असे नाही. काही कार्य हे तुम्ही देखील आपले आपण करू शकता. त्यासाठी देव तुम्हाला निरंतर मदत करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक क्षण हा आनंदाने आणि उज्ज्वल भविष्याच्यासाठी जगणे, आनंदात जगणे तितकाच आवश्यक आहे.
देवांची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर राहावी म्हणून तुम्ही निरंतर देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत आहात. जी काही सेवा करत आहात ती सर्व काही स्वीकार केल्या जात आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी जे कोणी षडयंत्र करत आहेत ते आता त्यांच्याच जाळ्यात पूर्णपणे अडकणार आहेत. कारण त्यांनी कोणासाठी जे काही नकारात्मक विचार केले आहेत ते आता त्यांना स्वतःलाच खूप काही ताप आणि खूप काही क्लेश देणारे ठरणार आहे. बाळा, माझे विचार आणि माझे आशीर्वाद हे तुझ्यापर्यंत येत आहेत, कारण तू त्या सत्याच्या मार्गावर चालत आहेस. तू कोणत्याही अपेक्षा न करता त्या लोकांची मदत करत आहेस जे तुझ्याकडे ते सर्व काही मागण्यासाठी देवाच्या इच्छेने आले आहेत. जर तू ती मदत त्यांना केलीस तर देव अधिक प्रसन्न होऊन तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतील. तुला सुखाचे दिवस येतील. तुम्ही ज्या गोष्टींसाठी देवाकडे प्रार्थना करत आहात त्या कदाचित तुम्हाला लवकर देखील प्राप्त होतील, अगदी पुढल्या क्षणाला देखील. विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य अखंडरित्या सुरू आहे. ते तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच घडत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कित्येकदा तुला राग अनावर होतो. तुझ्या मुखातून कित्येकांसाठी अपशब्द बाहेर येण्याआधीच स्वतःला सावर. कारण जेव्हा तुम्ही राग राग करून कुणाला काही बोलत असता तेव्हा ते बोल तसेच राहतात. जर तुम्हाला पुढे जाण्याची इच्छा आहे, जर तुम्हाला खूप काही कर्तृत्ववान बनून सिद्ध व्हायचे आहे तर खूप काही गोष्टींना मागे सोडणे शिका. त्यावर तुम्ही जास्त विचार करणे सोडा. कारण जेव्हा पुढे जायचे आहे तेव्हा कित्येकदा काही गोष्टी सोडूनच पुढे जावे लागते. मला माहीत आहे तुमच्या प्रत्येक पावलावर माझी मदत तुम्हाला आहे, तरी देखील काही त्रास तुम्हाला होतात, पण त्या त्रासातून मार्ग देखील तुमचा देवच तुम्हाला काढून देत आहे, यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, जे वेळेवर आणि परिस्थितीवर रडत नाही त्यांना ते पुढे जाऊन खूप काही आशीर्वाद प्राप्त करण्याची मोठी संधी प्राप्त होते, कारण ते निरंतर देवावर विश्वास ठेवतात. बाळा, तुमच्या खूप काही कल्पना ज्या आता पुढील काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे, तुमच्या इच्छा स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही शुभशकून घेऊन आलेला आहे. तुझ्या मार्गात तुला आता असे संकेत मिळू लागतील. तुला आता अशा ठिकाणी पोहोचवणार आहे जिथे देवाने तुझ्यासाठी असे मार्ग तयार केले आहेत जे तुझ्यासाठी सहज आणि सोपे आहे. बाळा, तुझ्यासाठी मी कार्य करत आहे याचे अनुभव तुला येणार आहे. विचार करणे थांबव आणि कृती करणे सुरू कर, कारण तुझ्यासाठी काहीतरी खूप मोठे येत आहे जे तुझ्यासाठी अत्यंत शुभ आहे. ती तुझी असणारी एक मोठी इच्छा असू शकते. जर कुणी माझ्याकडे ते नाते मागत असेल, नात्यातील प्रेम मागत असेल, तर त्याला त्या नात्यातील प्रेम देखील प्राप्त होईल. जर तुम्ही शंका न घेता ते प्राप्त करण्याच्या स्थितीत असाल तर ते तुम्हाला अगदी पुढच्या क्षणाला देखील प्राप्त होईल. मला माहीत आहे की काही गोष्टी मागे सुटल्या आहेत, पण आता त्यावर विचार करणे थांबवा आणि पुढे तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय हवे आहे ते देवाकडे प्रार्थनेद्वारे तुम्ही मागू शकता. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणेच घडणार आहे. तर निश्चिंत राहून पुढे जाण्यासाठी एक प्रयत्न करा, कारण देव सतत तुमच्या सोबत आहे याचा अनुभव तुम्ही आता घेणार आहात, करणार आहात. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंतही आला असेल तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी अशा काही घटना तुझ्या आयुष्यात घडू लागतात ज्याचा कधी तो विचार देखील केला नाही, पण सर्व काही एकत्रित आलं तर ते तुझ्यासाठी चांगलंच परिणामकारक ठरणार आहे. बाळा, निश्चिंत राहून आपली पावले पुढे टाकत राहा, कारण मी सतत तुझ्या सोबत आहे. तू केलेली सेवा मी स्वीकार करत आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला दिवस आहे. ज्या कार्यात तू हात लावशील त्यात तुला यशाची प्राप्ती होणार आहे. निश्चिंत राहून पुढे चालणे सुरू ठेवा. ज्या काही अडचणींनी आतापर्यंत तुम्हाला घेरून ठेवले होते, आता त्या एक एक अडचणी देव तुमच्याकडून काढून घेत आहेत आणि त्या जागी तुम्हाला आनंद, प्रगती, उत्साह आणि तुमचे ध्येय तुमच्यासाठी निश्चित करून देत आहेत.
पुढील काळात तुमचे जीवन बदलण्याची खूप मोठी संधी तुमच्याकडे चालून येणार आहे. विश्वास ठेवा, कारण तुम्ही देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवल्यास ते जे तुमच्यासाठी अशक्य वाटत होते ते देखील शक्य होताना तुम्हाला दिसून येणार आहे. जेव्हा तुम्ही खूप काही हताश होता आणि खूप काही निराश होऊनही तुम्हाला त्या गोष्टींबद्दल निराशा वाटू लागते की ते आता घडणार नाही, ते मला प्राप्त होणार नाही, मग ते एखादे कार्य असो, एखादे नाते असो किंवा एखाद्या खूप काही मोठ्या इच्छा असोत, पण देव ते सर्व काही ऐकत आहेत, पाहत आहे. तुमच्या मनातील ते सर्व काही देव जाणतात आणि देवावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला अंधारातून चालावे लागत नाही. देवाचा दिव्य प्रकाश त्याच्या बाजूने कार्य करू लागतो आणि त्याला तो कधीही अंधार बघावा लागत नाही. तेव्हा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्याकडे येणारे आशीर्वाद हे तुम्ही जर मनपूर्वक स्वीकार करत असाल तर अगदी पुढच्या क्षणाला देखील तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागतील. देव आणि देवांचे कार्य सुरू आहे तेव्हा देवाला धन्यवाद करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यात एक मोठी आनंदाची बातमी येत आहे जी तुमचेच नाते घेऊन येत आहे. जेव्हा तुमच्यासाठी ते येईल तेव्हा तुमच्यासाठी सुखद अनुभव येईल. तुमच्यासाठी देव प्रगतीचे द्वार उघडून देत आहेत. विश्वास ठेवा, देवाचे अखंड कार्य जेव्हा सुरू आहे तेव्हा त्यात तुमची प्रगती निश्चित आहे. सर्व काही योग्य दिशेने तुमच्याकडे येत आहे. स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा संदेश जे कोणी ऐकत आहे त्यांनी नक्कीच त्यांच्या नात्यांमध्ये हा शेअर करावा, त्यांच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करावा. कारण स्वामीवर जितकी तुम्ही श्रद्धा ठेवाल, देवावर भक्ती श्रद्धा ठेवाल, तितकेच तुमचे कार्य शंका न घेता पूर्ण होताना तुम्हाला अनुभवाला येईल. स्वामी माऊली तुमच्या आणि तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती देवोत. तुमच्यासाठी अनेक मार्ग असे उघडोत ज्यात तुम्हाला कठीण परिश्रम न करताही ते साध्य करता येईल ज्या तुमच्या इच्छा आहेत. स्वामी माऊली तुम्हाला तो मार्ग देवोत ज्यावर चालताना तुम्हाला सहज ते प्राप्त हो ज्या तुमच्या इच्छा आहेत.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.